अंबडहून येणारा हा रोड अंबड ते घनसावंगी, इकडे घनसावंगीला जाणार आहे, इकडे अंबडहून येणारा रोड आहे. मध्यभागी ताडहादगाव शिवारातील तळ्यापासून ही नदी वाहते. पुलाच्या उत्तरेकडून ही नदी आहे. दोनशे फुटाचा हा पूल आहे. नदी सुमारे दोनशे फूट असावी. आज पन्नास फूट पण राहिली नाही. खडकेश्वर प्रकल्प ह्या धरणातून नदी दक्षिणेकडे वाहते. नदी कुठेच दिसत नाही. ह्या नदीचे खोलीकरण, रुंदीकरण करणे अत्यंत आवश्यक आहे. गावकरी वर्गणी करण्याचा प्रयत्न करत आहेत. समस्त महाजन ट्रस्ट मुंबई या संस्थेकडून मोफत पोकलँड मागणी केलेली आहे. गावकऱ्यांनी तात्काळ वर्गणी केल्यास डिझेल टाकून पोकलँडद्वारे ह्या नदीचे खोलीकरण, रुंदीकरण करून दोन्ही नदीच्या दोन्ही बाजूला छान असा रस्ता दोन्हीकडच्या शेतकऱ्यांना रस्ता करता येईल. ज्या पद्धतीने जालन्याचे कुंडलिका सीना नदीचे खोलीकरण, रुंदीकरण, स्वच्छता केली, अगदी त्याच पद्धतीने सुंदर ही नदी परत पवित्र होऊ शकते. आज सव्वीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी ह्या नदीची ही स्थिती आहे.